आज आपण इथे पाहणार आहोत उपासाचे 2 पदार्थ, ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे केळी घ्यायची आहेत आणि साल काढायचं आहे. त्यानंतर केळं या पद्धतीने साईडने कट करून घ्यायचं आहे आणि त्याचा मधला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो नाही घ्यायचा आहे. त्यानंतर इथे साखर घ्यायची आहे. तर इथे तुम्ही साखर किती तुम्हाला गोड आवडतं तिथपर्यंत घेऊ शकता. तर मी इथे एक मोठा चम्मच साखर घेत आहे. त्यानंतर इथे एक ग्लास दूध घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिक्सरमध्ये फिरून झालं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असं केळीचं मिल्कशेक तयार झालं आहे. त्यानंतर इथे आणखी एक ग्लास दूध घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मिसळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं 3 ग्लास मिल्कशेक आपलं तयार झालं आहे. तर तुम्ही या पद्धतीने इथे उपवासासाठी केळीचं मिल्कशेक बनवा, एकदमच चविष्ट लागतं आणि तितकंच पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे आपण आता उपवासाचा पराठा पाहणार आहे. त्यासाठी इथे हिरवी मिरची या पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंतच इथे वापर करायचा आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे उपवासाचं मीठ आणि चवीप्रमाणे साखर घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 4 बटाटे शिजवून घेतले आहेत आणि साल काढून घेतले आहे. त्यानंतर पूर्णपणे बटाटा या पद्धतीने हिरव्या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला बटाटा पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. त्यानंतर इथे पीठ मळण्यासाठी चवीप्रमाणे उपवासाचं मीठ आणि राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे किती गरज आहे तिथपर्यंत पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे पीठ इथे गव्हाचं पीठ कसं मळतो त्या पद्धतीनेच मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे. तर इथे साजूक तूप घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता.
त्यानंतर इथे बटाट्यामध्ये हे पीठ या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे किंवा जसं आपण बटाट्याचे पराठे बनवतो त्या पद्धतीने पण तुम्ही इथे पराठे बनवू शकता. त्यानंतर हाताला तेल लावायचं आहे आणि या पद्धतीने हे पीठ घ्यायचं आहे आणि गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर इथे सुकं पीठ घ्यायचं आहे आणि जसं आपण भाकर थापतो त्याच पद्धतीने इथे थापायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम पातळ मस्त असा पराठा आपण इथे थापून घेतला आहे. तर इथे तवासुद्धा आपला मस्त गरम झाला आहे. तर इथे तव्यावरती पराठा या पद्धतीने घालायचा आहे. त्यानंतर इथे पराठा पलटी करायचा आहे आणि तूप लावायचं आहे. तर इथे या पद्धतीने पूर्णपणे पराठ्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर परत पराठा पलटी करायचा आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित इथे तूप लावायचं आहे किंवा तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम चविष्ट आणि तितकाच पौष्टिक असा मस्त उपवासाचा पराठा आपला इथे तयार झाला आहे. तर हा पराठा इथे आपला मस्त 15 मिनिटात तयार झाला आहे. तर हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.